सामाजिक, राजकीय, आर्थिक, कला, सांस्कृतिक, कृषी असो वा असो औद्योगिक किंवा असो वैद्यकीय, आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवतो देशातील, महाराष्ट्रातील, मराठवाड्यातील सर्व क्षेत्रातील उत्तम बातमी. Lokvikas News, खबर महाराष्ट्राची, लोकविकासाची. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
सर, घटना काय घडली होती?
दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी करमाड पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये पिंपळगाव पांढरी या ठिकाणी सोलापूर धुळे जे हायवे आहे त्या ठिकाणी शेतगट क्रमांक एकशे पा पासष्टमध्ये एक शरीरापासून धड वेगळे असले किंवा डोके वेगळे कापून ठेवलेले असल्याचे मृतदेह तिथं आढळून आल्याबाबतची माहिती आम्हाला मिळाली. त्या अनुषंगाने लोकल पोलीस स्टेशन करमाडचे अधिकारी आणि त्याचबरोबर एल सी बीचे ऑफिसर्स तात्काळ त्या ठिकाणी रवाना झाले. आम्ही स्वतः additional S P, S D P O हे सर्व आम्ही त्याच रात्री तिथं रवाना होऊन जी काही सर्वसाधारण परिस्थिती पाहून ते नक्कीच मर्डरचा प्रकार आहे हे निष्पन्न झालं आणि त्या अनुषंगाने पाच टीम्स तात्काळ त्या तिथे तयार करण्यात गेले करण्यात आले गेले एल सी बी आणि लोकल पोलीस स्टेशन करमाडचे. जे मृतदेह होता त्याचा वयाचा अंदाज बांधून मिसिंग संभाजीनगर शहर, छत्रपती संभाजीनगर शहर किंवा छत्रपती संभाजीनगर ग्रामीण जिल्ह्यामध्ये कुठे काही मिसिंग आहे का याबाबत अधिक तपास केले असता त्या दहा तारखेलाच दुपारच्या वेळेस पुंडलिक नगर पोलीस स्टेशन या ठिकाणी एक मिसिंग दाखल आहे आणि त्या मिसिंगमध्ये आठ तारखेपासून एक व्यक्ती नामे राजेश कापसे ही व्यक्ती मिसिंग आहे याबाबत माहिती मिळाली. त्यांच्या नातेवाईकांना तिथं पाचारण करण्यात आले आणि त्यांनी तो मृतदेह त्याचाच आहे हे त्यावेळेस मान्य केलं आणि त्या अनुषंगाने मृतकाच्या भावाच्या तक्रारीवरून सी आर नंबर शहाऐंशी ऑब्लिक वीसशे चोवीस सॉरी सी आर नंबर तीनशे बहात्तर ऑब्लिक वीसशे चोवीस भारतीय न्याय संहिता एकशे तीन एक आणि दोनशे अडतीस अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला.
तीनशे बहात्तर तीनशे बहात्तर.
यामध्ये तपासामध्ये असं निष्पन्न झालं की सदरचा जो मयत व्यक्ती आहे त्याचे दत्ता सुरवसे नामक व्यक्तीशी काही दिवसापासून भांडण चालू होते आणि अधिक तपास केले असता हे सुद्धा लक्षात आले की आठ तारखेला ज्या दिवशीपासून तो मिसिंग होता त्या दिवशी दत्ता सुरवसे त्याच्या एका मित्राबरोबर संतोष जगताप याच्याबरोबर एकत्र होता. त्या अनुषंगाने हे पाच टीम्सनी तात्काळ त्या कारवाई सुरू केली आणि दत्ता संतोष जगताप हा आम्हाला ताब्यात मिळाला. त्याला अधिक विचारपूस केले असता त्यांनी हे जी मर्डर आहे हे दत्ता सुरवसे बरोबर केल्याचे मान्य केलेले आहे. त्या अनुषंगाने तपास चालू आहे. सध्या आमच्या ताब्यात संतोष जगताप आहे आणि दत्ता सुरवसेसुद्धा लवकरच अटक होईल. या कामगिरीमध्ये अपर जिल्हा अपर पोलीस अधीक्षक श्री सुनील लांजेवार, छत्रपती संभाजीनगरचे S D P O Siddheshwar More, त्याचबरोबर एल सी बीचे P P I Wagh, A P I Mote, त्या पवन इंगळे, पोलीस अंमलदार थोटे, घुगे, श्रीमंत भालेराव, त्याचबरोबर करमाड पोलीस स्टेशनचे A P I Navghare, P S I Bankar, P S I Chate व स्टाफ हे सर्व यांनी अतिशय मेहनत घेतली आणि त्यांनी हा गुन्हा उघडकीस आणलेला आहे.
सर, पैशाच्या व्यवहारातून हे झाल्याचं कळत आहे.
सर, घट
त्याबाबत तपास चालू आहे आणि जसं जसं तपास हे होईल त्या माहिती देण्यात येईल.
सर, हे आरोपी कुठले?
हे आरोपी सर्व राहणारे हे छत्रपती संभाजीनगरमधील
विजयनगर.
विजयनगर या ठिकाणचे.
सर, घटना कुठं घडली आणि किती वा- किती तारखेला?
घटना जी आहे ती पिंपळगाव पांढरी शिवारामध्ये तिथंच घडलेली आहे. हे त्या त्या दिवशी घटनेच्या दिवशी तिघही मोटरसायकलवर आले आणि तिथं जे ज्या ठिकाणी मृतदेह आढळला तिथंच त्याचा मर्डर करून तिथं बॉडी फेकून निघून गेले होते.
मैताचा व्यवसाय आणि आरोपीचा व्यवसाय काही
मयताचा व्यवसाय, मयत मयत हा एक पेंटर होता आणि आरोपी जो आहे तो एक त्याची चायनीजची गाडी होती.
काही शस्त्र वगैरे काही जप्त वगैरे?
नाही, तो तपास चालू आहे.
धन्यवाद.